नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ उठलो आणि इकडे बघते तर काही याचा या भावाचं चड्डी शिलाई काम चालू होतं आणि इकडं मारला फोकस तर याचा पण मोबाईलमध्ये कॉलवर बोलणं चालू होतं. आणि इकडे नंतर मग निघाले क्रिकेट खेळायला. मी बोललो मी पण येतोय, तुम्ही जा पुढे. तर कपडे बिपडे धुतले, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाला आणि घेतले चणे खायला. बोललो प्रोटीन तर पाहिजेच बोललो सकाळी उठल्यानंतर. आणि प्रोटीन वगैरे खाल्लं आणि बोललो आता निघूया आपण पण जायला. तर मित्रांनो, आपली ड्रेसिंग वगैरे बघा कशी दिसते. तर निघालेलो आहे तर म्हणजे आपण जायला क्रिकेट खेळायला. बघूया क्रिकेटची काय सिच्युएशन आहे. चाललेलो खाली आणि इथे आपल्या बारक्या दोन छोट्या बेबी खेळत होत्या. त्यांना पण बोललो चालेल मग केलं तर आम्ही जातो. तर मग आलो ग्राउंडवर, बघतोय तर काय आपला छोटू ग्राउंडवर आला होता आणि मस्तपैकी मॅच ग्राउंडमध्ये चालू होती. बोललो आपण पण कशाला थांबता होय, डायरेक्ट निघालो. मी पण बोललो येतो खेळायला, लागलो मी पण खेळायला. मस्तपैकी मस्त ऊन पडलं होतं आणि मस्त थंडगार हवेत मस्तपैकी खेळलो आणि मग मॅच जिंक जिंकलो. बाराशे रुपये जिंकल्यावर लागलेली भूक जाम आणि वाजलेले होते ते तीन. मग काय थांबताव काय, डायरेक्ट बोललो पहिलं हॉटेल गाठूया. एवढी भूक लागलेली काय आलो ते म्हणजे कोकण मेवाला आणि आपली गँग पटापट घुसली कोकण मेवाच्या आतमध्ये. तर आता बोललो लागले जाम भूक भूक पण, तर चला जाऊन बसूया आणि काहीतरी लोळवूया. आपले सर काय खुशच होते जिंकलेलं तर.
नंतर तर बाकी बघू.
पैसा वसूल झालेला आहे आजचा. नाश्ता येसो कोकण मेवा व आमची आमची लगान टीम टाकू, लगान टीम आपली, लगान टीम
कोणामुळे? चायनामुळे.
दाखव मी.
आमची.
आणि याची एक पडलंय काय.
ह्याने एक स्टंप आउट घेतल्यामुळे बाराशे रुपयाचा तो प्रॉफिट झाला आहे तो चायनामुळे.
अभिजित चौकार सांगा, अभिचा चौकार.
अभिने कॅच पकडले, अभिने एक चौकार मारला ओके.
डायरेक्ट हॉटेलमध्ये हात वगैरे धुतले आणि आपले आले ते म्हणजे व्हेज थाली आणि बसलो खायला. सगळेजण आपल्या आपल्या ह्याच्यात धुंद होते खाण्याच्या ह्याच्यात. मी पण बोललो चला खाऊया, आपण पण खाऊन खाल्लं आणि निघालो ते म्हणजे आता घरी जायला. कोकण मेवाला एकदा बाय बाय केलं आणि बोललो आता निघतो घरी जायला. तर मित्रांनो, आता निघालेलं घरी जायला, आपली पण गँग निघाली घरी जायला. तर आता घरी चाललो आपण शॉर्टकटनी चालत चालत. तर जाऊन मस्तपैकी झोपणार आहोत. आणि आलो रूमवर आणि बोललो मित्रांनो चला आता ताणून झोपूया. झोपल्यानंतर पुन्हा नंतर उठल्यावर भेटूच. झोपून उठलो आणि बघते तर काय खाली फालुदावाला आला होता. मग काय ते बोललो चला बदाम शेक खाऊन घेऊया. आलो बदाम शेक घेतला, मस्तपैकी खाल्ला आणि गेलो रूममध्ये. तर ताईट जेवण वगैरे केले आणि आता आलं ते म्हणजे खाली चालायला. चालून वगैरे झालं तर बोललो चला आता जाऊया झोपायला. झोपायला आलो ना, आपली गँग झोपलीच होती. मग आपण काय थांबता वय, चला बोललो आपण पण झोपूया आता. बोललो मित्रांनो गुड नाईट बोललो आणि तसंच झोपलो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.